स्वस्थ जीवनशैलीसाठी 12 सुलभ टिप्स. Shri Swami Samarth. Life aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. जेवणाची सुरुवात सॅलडने करा. जेवण सुरू करताना भरपूर सॅलड खा, ज्यामध्ये हिरव्या आणि पोषक पदार्थांचा समावेश करा. सुपरफूडचा आहारात समावेश करा. संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये फ्लॅक्स सीड्स, सनफ्लावर सीड्स, भोपळ्याच्या बिया, सुकामेवा अशा प्रकारच्या सुपरफूडचा समावेश करा. शिवाय दररोज सकाळच्या नाश्त्यामध्येही तुम्ही हे सुपरफूड्स घेऊ शकता. प्रक्रिया केलेले आणि जंक food कमी प्रमाणात खा. आहारात प्रक्रिया केलेले पदार्थ, स्ट्रीट food, जंक food आणि तळलेले पदार्थ कमी प्रमाणात खा. शिवाय मद्यपान आणि धूम्रपानही कमी करण्याचा प्रयत्न करा. आहारात गुड फॅटचा समावेश करा. आहारात गुड फॅटचं असणं फार गरजेचं आहे, कारण गुड फॅट आपल्या शरीराच्या पोषणासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. यासाठी आहारात राईस, ब्राऊन ऑइल, बदामाचे तेल, सूर्यफुलाचे तेल, olive oil, canola oil, flax seeds oil, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, टरबुजाच्या बिया, फेटा चीज, अंडे, मध आणि मासे या पदार्थांचा समावेश करा. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात घेणं हे वाईटच. त्यामुळे तुमच्या आहारतज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार या पदार्थांचे प्रमाण ठरवा. हवाबंद कोल्ड्रिंक्स घेणे टाळा. कोल्ड्रिंक्स एखाद्या सौम्य विषाप्रमाणे शरीराचे नुकसान करतात. हळूहळू या पदार्थाचे दुष्परिणाम दिसू लागतात. मात्र तोपर्यंत वेळ हातातून निघून गेलेली असते. डाएट सोड्याचाही तुमच्या शरीरावर दुष्परिणामच होतो. तज्ज्ञांच्या मते यामुळे तुमचे यकृत आणि किडनी खराब होण्याची शक्यता अधिक असते. दररोज व्यायाम करा. फिट राहण्यासाठी तुमच्या वर्कआउट इन्स्ट्रक्टरचा सल्ला घ्या. पण जर तुम्ही रोज व्यायाम करत नसाल तर सुरुवात 10 मिनिटे वॉक घेऊन करा आणि हळूहळू हे प्रमाण वाढवत जा.
नियमित चालण्याचा व्यायाम केल्याने तुमचे हृदय निरोगी राहण्यास मदत होईल. शिवाय लिफ्टचा वापर न करता जिन्याचा वापर करा, ज्यामुळे तुम्हाला एखाद्या दिवशी व्यायामासाठी वेळ काढता आला नाही तरी तुमचा सहज व्यायाम होऊ शकेल. आवडीचा खेळ खेळा. जर तुम्हाला तुमच्या शरीराला सुडौल शेप द्यायचा असेल तर आठवड्यातून कमीत कमी 3 दिवस तुमच्या आवडीचा खेळ खेळा. जर तुम्हाला खेळ खेळण्यात रस नसेल तर कोणतीही एखादी ॲक्टिव्हिटी जसे की स्केटिंग, डान्स, स्विमिंग तुम्ही करू शकता. आहारात साखर आणि मिठाचा कमी वापर करा. आहारातील साखर आणि मीठ यामुळे तुमचे वजन वाढू लागते. जर साखर आणि मीठ आहारात प्रमाणात घेतलं तर तुमचे वजन कमी होण्यास नक्कीच मदत होईल आणि तुम्हाला फ्रेश वाटू लागेल. ताणतणावापासून दूर राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे निरोगी जीवनशैलीसाठी ताणतणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. यासाठी पुरेशी झोप घ्या, ज्यामुळे तुम्ही निवांत राहाल. चेकलिस्ट तयार करा. जर तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये आवश्यक बदल करायचे असतील तर एक चेकलिस्ट तयार करा आणि दर आठवड्याला ती चेक करा. जर तुम्ही तुमचं इच्छित ध्येय गाठण्यास कंटाळा करत असाल तर या चेकलिस्टमुळे तुम्हाला चांगलंच मोटिवेशन मिळू शकेल. अशा छोट्या छोट्या पण अगदी महत्त्वाच्या गोष्टींना फॉलो करून तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये योग्य बदल करू शकता. जीवनशैलीमधील हे बदल तुम्हाला निरोगी आयुष्य आणि तंदुरुस्त शरीर प्रकृती देण्यास मदत करतील. निरोगी राहण्यासाठी धूम्रपान आणि मद्यपान करणे टाळा. या सर्व गोष्टी तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की या गोष्टींचा जास्त वापर केल्याने त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. तुम्हाला जीवनसत्वे आणि खनिजे पुरेशा प्रमाणात मिळत असल्याची खात्री करा. विविध रंगीबेरंगी फळे आणि भाज्या खाल्ल्याने तुमच्या सूक्ष्म पोषक गरजा पूर्ण करण्यास मदत होऊ शकते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.